नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना आपण मस्त असं बेसनपासून ना खुसखुशीत असा पेढा बघणार आहोत. बघू शकता तुम्ही, खूप छान दिसतो दिसायलाही आणि अगदी झटपट बनवून तयार होतो. चवीलाही खूप छान लागतो. मार्केटमधून आणण्यापेक्षा ना तुम्ही असंच घरी बनवून ट्राय करा, खूप छान होतो. तर त्यासाठी काय करायचं, अर्धी वाटी तूप घ्यायचे आपल्याला. मी असंच थोडंसं घट्टसर तूप घेतलं आहे, त्याला वितळवून घ्यायचं. त्याच्यामध्ये दोन चमचे रवा टाकायचा. रवा छान असा भाजून घ्यायचा आणि रवा छान असं थोडासा भाजून झाला ना त्याच्यामध्ये या वाटीने मी दोन वाटी बेसन टाकले चाळून घेतलेलं. तर काय करायचं, एक वाटी सेट करायची आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घ्यायचं. तूप असं थोडंसं घट्टसरच घेतलं होतं मी, जास्त वितळलेलं पण नव्हतं. आणि अर्धी वाटी तूप आणि दोन वाटी बेसन घ्यायचं आणि दोन चमचे बारीक रवा टाकायचा. रवा का टाकायचा तर रवामुळे ना छान असं दाणेदार टेक्स्चर येतं आपल्या पेढ्याला आणि पेढे छान असे खुसखुशीतसुद्धा लागतात. तर नंतर त्याच वाटीत थोडंसं शिल्लक राहिलेलं तूप होतं ना ते वितळवून टाकलं मी आणि छान असं बेसन खमंग भाजून घ्यायचं आहे. आणि सगळी प्रोसेस ना स्लो गॅसवरतीच करायची. अगोदर आपल्याला ना थोडंसं घट्टसर वाटतं, पण जसं जसं आपण परतत जाईल ना बेसन तसं तसं थोडंसं असं पातळ होत जातं, तूप सुटतं बेसनाला, बघू शकता तुम्ही. तर स्लो गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचं बेसन आणि थोडासा डार्क कलर येईपर्यंत भाजायचं, जास्त पण डार्क नाही, थोडंसं लाईटली गोल्डन झाला ना तिथपर्यंत भाजायचं, बघू शकता तुम्ही. तर छान असं बेसन परतून झालं आहे आता आपलं. कलरसुद्धा खूप छान आला आहे आणि वाससुद्धा खमंग सुटतो याचा. तर यामध्येच ना आता एक दोन ते तीन चमचे दूध टाकायचे आपल्याला आणि असं पटपट पटपट मिक्स करून घ्यायचं. याच्यामुळे ना बेसन छान असं दाणेदार बनतं, असं ते थोडंसं दूध टाकल्यामुळं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं व्यवस्थित. बघू शकता तुम्ही बेसनचं आपल्या टेक्स्चर खूप छान झाले, आता दाणेदार असं बनून तयार झाले. नंतर आणखी एक चमचाभर मी दूध टाकलं, ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं. आणि आता बेसन पूर्ण व्यवस्थित भाजून झाले. तर छान असं खमंग बेसन भाजून झाले, त्याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि याला ना थोडंसं कोमट असं थंड होऊ द्यायचं अगोदर. छान असं पसरवून व्यवस्थित कोमट असं थंड करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये ना आता आपण एक वाटी साखर टाकणार आहोत मिक्सरवरती बारीक करून. तर साखरसुद्धा ना अशी थोडीशी रवाळ ठेवायची, म्हणजे चवीला छान लागते बेसनामध्ये.
तर दोन वाटी बेसनासाठी ना आता आपण एक वाटी साखर वापरली इथं. तर एक वाटी साखर साखर वापरायची म्हणजे काय होईल, प्रमाण परफेक्ट होतं, जास्त पण गोड नाही आणि जास्त पण सपक चव येत नाही, व्यवस्थित गोड होतात तेवढ्यामध्ये आणि खूप छान असे पेढे बनवून तयार होतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं ना हाताला सोसवेल इतपत की हातानेच व्यवस्थित सर्व मिश्रण मळून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं बेसन आणि साखर. कुठल्याही पाकाचं टेन्शन न घेता अगदी झटपट ही रेसिपी बनवून तयार होते. मुलांना तुम्ही मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी कधीतरी असं गोड खायची इच्छा असेल ना त्यावेळेस असे पेढे तुम्ही बनवू शकता. मार्केटमध्ये खव्यामध्ये सुद्धा खूप जास्त भेसळ केली जाते आणि पेढ्यामध्ये सुद्धा, आणि ते वेगळ्याच प्रकारचे चिकट असे पेढे लागतात चवीला सुद्धा. त्या त्याच्यापेक्षा ना असं हेल्दी पेढे आपण छान घरच्या घरी साजूक तुपामध्ये बनवून मुलांना देऊ शकता. तर व्यवस्थित पीठ मळून झाले आपलं. त्याचे ना आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पेढे बनवू शकता. तर कमी जास्त मोठा तुमच्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पेढे बनवू शकता. बघू शकता तुम्ही खूप छान असा पेढा बनवून तयार झाला आहे. तर यालाच ना आपण कुठलाही साचा न वापरता आपल्या घरच्या घरी त्याला डिझाईन बनवून घेऊया. तर आपला जो तळणीचा झारा असतो ना त्याच्याने असं थोडंसं प्रेस करायचं, खूप छान डिझाईन बनवून तयार होते. बघू शकता तुम्ही. आणि दिसायला ना अशा प्रकारे बनवले ना तर अगदी मार्केटसारखे दिसतात. त्यामुळे हे पेढे आपण घरी बनवलेत का मार्केटमधून आणलेत हे सुद्धा कळत नाही. तर अशाच प्रकारे ना आपण सर्व पेढ्यांना डिझाईन बनवून घेऊया. कुठलाही खर्च न करता, बाहेरून कुठलीही गोष्ट विकत न आणता, असंच घरच्या घरी मोल्ड न वापरता छान असं आपण पेढ्यांना डिझाईन बनवून घ्यायचे. तर सर्व पेढे आपले बनवून तयार झालेत. अतिशय हेल्दी आणि खूप सोपी आणि सुटसुटीत रेसिपी सांगितली आहे. प्रमाणसुद्धा एकदम परफेक्ट आहे. या प्रमाणामध्ये ना तुम्ही नक्की घरी बनवून बघा. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पेढे कसे झालेत ना ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.